नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात व तालुक्यात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. अकरा जून बुधवार रोजी कोणकोणत्या जिल्ह्यात तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या जिल्ह्यात कसा राहील पाऊस, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओला खूप सारं प्रेम देतात, आपल्या व्हिडिओला लाईक करत आहात, व्हिडिओ शेअर करत आहात आणि व्हिडिओ पूर्ण बघत आहात. त्यामुळे आपल्या चॅनलवर कमी दिवसात खूप सारे सबस्क्रायबर झाले आहे. अनेक शेतकरी आपल्यासोबत जोडले गेले आहे. तुम्ही सुद्धा अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या तालुक्यातील जिल्ह्यातील हवामान अंदाज सर्वात आधी बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरपासून. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, पैठण, श्रीरामपूर या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या पाऊस बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जालन्यामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अकरा जून बुधवार रोजीचा आपण हवामान अंदाज बघतोय. माजलगाव, बीड, केज, परळी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर बीडमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हा पाऊस केज, पेठ, लातूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पडू शकतो. परळी, परभणी, नांदेड वाघोला या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर लोणारमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळू शकतो. लोणारच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जिंतूर, हिंगोली, वाशिम या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर वाशिममध्ये काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर बघूया शेतकरी मित्रांनो, अकोला, खामगाव, अकोट या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व उन्हाचा चटका जाणवेल. त्यानंतर अमरावती, अचलपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील व उन्हाचा चटका जाणवेल. त्यानंतर आर्वी या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील. वर्धा, नागपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या सरी काही ठिकाणी बरसताना दिसतील. त्यानंतर घोटी या ठिकाणी सुद्धा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघूया उमरेड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस राहील. तर चंद्रपूर, वणी, गडचिरोली या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसताना दिसतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यवतमाळमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी हा पाऊस पडेल, बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर उमरखेडमध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर पुसदमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, नांदेड वाघोल्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळेल.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लातूर पेठमध्ये आपण पाठीमागं बघितल्याप्रमाणे जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुळजापूरमध्ये मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकरा जून रोजी बुधवारी दुपारनंतर बघायला मिळेल. बार्शी, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. यामध्ये जत या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर सांगली, विटा या भागात सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर वडूज, कराड, कोल्हापूर, सातारा या भागात ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील काही ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसली तरी ढगाळ वातावरण आहे. तेरा जून नंतर या ठिक सर्व ठिकाणी जोरदार स्वरूपात मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मुंबईमध्ये कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर या ठिकाणी गरमीचं प्रमाण वाढलेलं राहील व ढगाळ वातावरण जाणवेल. इगतपुरी, नाशिक या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप असली तरी नाशिकमध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, मालेगाव, साक्री, धुळे, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दुपारी आपल्याला अकरा जून बुधवार रोजी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व हलका स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद की तुम्ही या व्हिडिओला आपल्या एवढं प्रेम देतात, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात. अनेक शेतकऱ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे, त्यामुळे खूप कमी दिवसात आपले पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर झाले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता बघूया अकरा जून रोजी बुधवारी रात्री आठ नंतर कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की पंढरपूरमधील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला रात्री बघायला मिळणार आहे. त्यानंतर वडूजमध्ये सुद्धा जोरदार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार प-, मिळणार आहे. इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. दौंड, बारामती या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा बघायला मिळतोय. या ठिकाणी अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, सातारा, कराड या भागात काही ठिकाणी रात्री आपल्याला आठ नऊ नंतर हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस बघायला मिळू शकतो. कोल्हापूरमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात राहील, काही ठिकाणी ढगाळ वातावरण हलका पाऊस राहील. कोल्हापुरातील काही भागात जोरदार देखील पाऊस रात्री सुद्धा पडू शकतो.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, विटा, वडूज या भागात जतमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता दाट मानली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पंढरपूरमध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आपल्याला बार्शी, करमाळा या ठिकाणी सुद्धा रात्री दहा अकरा नंतर बघायला मिळू शकतो. मात्र या ठिकाणी जोरदार पावसाची कमी शक्यता आहे. मात्र तरीसुद्धा तेरा जून नंतर आपल्याला सर्वत्र राज्यात मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. तेरा जून ते वीस जूनपर्यंत राज्यात मुसळधार पाऊस पडेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी राहिलेले कामं एक ते दोन दिवसात पूर्ण करून घ्या. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस अकरा जून रोजी रात्री नऊ वाजेनंतर आपल्याला लोणाड, फलटण, वडूज, विटा, तासगाव या भागात सुद्धा जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघितल्याप्रमाणे अकलूज या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीसारखा काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतात की रेड अलर्ट सुद्धा आपल्याला काही भागांमध्ये बघायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला आपण बघू शकतो की या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सांगली या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतो की जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सांगोला या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. जतमध्ये आपण आज तर बघितलंच की या ठिकाणी सुद्धा कसा पाऊस होणार आहे की मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात की राज्यातील या भागातच आपल्याला पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. मात्र पुढे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले आहे त्यांना खूप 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 धन्यवाद, कारण तुम्ही एवढं सारं प्रेम आपल्याला कमी दिवसामध्ये देता आहात, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.